नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सांगोला तालुक्यातील चिकमहूद या गावातील शेतकरी संतोष ढोले यांच्या उसाच्या शेतामध्ये. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की या उत्कृष्ट आणि प्रभावी पिकांच्या नियोजनाबद्दल.
ते नाव संतोष नारायण ढोले, रा राहणार चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. ऊसाची जात आहे दोनशे पासष्ट.
दोनशे पासष्ट. कधीची लागण आहे तुमची?
अं, तिसऱ्या महिन्यात ती लागण.
म्हणजे मार्च महिन्याची लागण आहे.
हा.
बरं, लागण झाल्यानंतर ना ऊसाची प्रतिक्रिया कशी आहे, काय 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 सोडलं?
ऊस चांगला आहे. सोमनाथ मारणावर यांनी आपल्या मार्गदर्शन केलं. त्यांनी वस्तात किट हे असं एक दिलं होतं. त्यांनी ती वापरल्यामुळे ऊसात फरक पडला, फुटव्यात ह्याच्यात त्याच्यात सगळ्यात उंची त्याच्या वाढीत.
ओके, कोणत्या कंपनीचं आहे ते काय?
बोरगावे कंपनीचं त्यांचं किट आहे ती.
ओके.
हा.
मग ऊसाचे आता म्हणजे स- वाढ हा.
चालूला वाढ भरपूर आहे. त्या नऊ महिन्याच्या मानानं ऊसाची वाढ चांगली आहे.
ओके.
बऱ्यापैकी ॲव्हरेज पडेल.
बर, किती दिवस झालं ऊस अं, लागण करून?
नऊ महिने.
नऊ महिने झाले. नऊ महिन्यानंतर ऊस तुटलेला आहे.
हा, थोडं चालते.
ऊसामध्ये फुटव्यांची संख्या वगैरे कशी आहे किंवा पाण्याचं वगैरे नियोजन कसं होतं तुमचं?
चांगली आहे. पाणी आम्ही एक दिवस आड सोडत होतो, पाच सहा तास पाच सहा तास.
हम्म.
आणि काय बेसल डोस बी टाकलं होतं. मग ते सोमनाथ मामा सांगितलं होतं म्हणून. आणि बी काय एखादं म्हणजे लिक्विड बी सोडलं चांगल, त्याप्रमाणे आम्ही केलं.
केलेला आहे. पाहू शकता ऊस कसा आहे. जे तुम्ही ट्रीटमेंट घेताय त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल तुमचं काय मत आहे?
आमच्या त्यांच्या मार्गदर्शनाबद्दल आपलं मत आहे की चांगलं आहे बऱ्यापैकी. ते म्हणजे इथे येऊन विजिट बी देऊ शकतात आणि जे काय बाबा चुकीचं असेल तर ते सांगतात, बाबा असं करू नका, हे असं केल्यानंतर बाबा म्हणजे तुमचा तोटा होईल, हे बाबा ह्या स्टेजला ही औषध सोडा, त्या स्टेजला ती औषध सोडा, म्हणजे डोस टाका, बांधणी करून घ्या, असं ते मी ज्या त्या वेळेची ती ट्रीटमेंट देऊन देऊन जाते.
ओके. म्हणजे जे शेतीला गरजेचं आहे तेच औषध तुम्हाला योग्य प्रकारे योग्य वेळी मिळतंय.
योग्य दरात अजून देत.
कंपनीच्या प्रोडक्ट बद्दल तुमचं काय म्हणणं?
चांगलं
जे काय वापरलेलं प्रोडक्ट आहे तुम्ही त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
अवस्था ते चांगलंच आहे आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी वापरावं.
ओके.